शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर ना सकाळ सकाळी इथं रांगोळी काढलेली होती तनूने आणि अनु बघा कशी लागली तिथून मुद्दामून चालायला, रांगोळीवर पाय देऊ का देऊ का म्हणते. आणि इथं लिलीची फुलं बघा किती छान अशी आज उमललेत. तर आजपासून अनुची शाळा चालू झाली आणि अनु बघा शाळेत जाण्यासाठी कशी तयार झाली आहे की नाही. अक्षु दीदी शाळेत येणार जाणार आहे तिला सोडायला. हा तर चाप वगैरे लावून टिक्का लावून शाळेत चालली अनुची. आजपासून शाळा चालू झाली, तर लवकर चालू झाली अनुची मात्र शाळा. 8च दिवस अनुला सुट्टी होती. तर पहिल्या दिवशी जायसाठी बघा तिची एक्साइटमेंट. तर शाळेत मात्र गेल्यावर बसत नाही, मात्र घरातनं जाताना ना, तर घरातनं मात्र जायला तिला आवडते. आणि अनु चालली शाळेत, तर अनुला आवरले सगळं आणि अक्षूला त्या दोघींना अजून सुट्ट्या आहेत ना, तर अक्षू चालली तिला सोडायला. <laughs> तर अनुची घाई चालली आहे, अजून 10 वाजत नाही तोपर्यंत चल चल म्हणून. आणि शाळेत गेल्यावर ती मात्र बसत नाही, रडते. पाण्याची बॉटल घेतली का तिची? बॉटल नको, त्यात पाणी सांडल. डबा फक्त ठेवा, आतल्या कप्प्यात ठेव मोठ्या. मी तर हातातनच नेते डबा, सांडते जेवण. तर आज मात्र चपाती भाजी दिली नाही, तिला शेव पाहिजे होती, त्यामुळे शेव दिली आहे. तर आता दिवाळीचा फराळ आहे तोपर्यंत असलंच सगळं डब्यात. शाळेत गेल्यावर खाऊ असतोय अजून, भात खाते, भात किंवा जा की झाले. टाटा पिल्लू. जावा. जावा. पाणी बघा किती व्हायला लागले, मोटर भरली आणि रात्री भांडे घासले नव्हती, आत्ता घासले सकाळी भांडे लावायचे. तर देवपूजा बघा आपली छान अशी झाली. आणि कुकरला इकडं लावलंय भात. अनु आली बघा लगेच शाळेतून, आज शाळा लगेच सोडली होती. तर आज पहिला दिवस असल्यामुळे दोनच मुलं आली होती, एक अनु आणि अजून एक, त्यामुळे आज लवकरच एकदम सोडून टाकलं मॅडमनी. तर पहिला दिवस असल्यामुळं मुलं जास्त कोणी येत नाहीत.
अरुणा काकून दिले, अरुणा काकून. अनुसाठी खास दिले. अनुची लाडकी आहे ना, अनुच लाड करते खूप. आणि इथं दोडक्याची भाजी करायची आहे. तर काल दोडका आणला होता, तर त्याची तयारी चालू आहे, तर तीच करणार आहे भाजी. शाळेत भात दिला ना. तर शेंगदाण्याचं कूट, तिखट, मीठ, धने पावडर, हळद असं टाकून ना तर असं चालू आहे. तर दोडका एकच घेतलाय का तर ह्यात नुसतं आदन रस्सा म्हणजे खातेत, दोडका काय जास्त घेत नाहीत ह्या, म्हणून मग उगीच उरायला नको, परत शिळं उरलं की शिळं खात बसायचं आणि शिळं उरलं की टाकून पण देऊ वाटत नाही, म्हणून मग म्हटलं करतानाच थोडं करायचं. अनु बघा, अनुची ड्युटी लगेच चालू आली म्हणले की शाळेत नाही इथे येऊन उभा राहायचं, इथला डबा घ्यायचा आणि इथे येऊन उभा राहायचं. काय शिकवलं मॅडमनी?
काय नाही.
काय शिकवलं नाही? होय. संध्याकाळची दिवाबत्ती करून तर आता मी लागले कणिक मळायला, तर म्हणलं स्वयंपाकाला आता करूया सुरुवात. आणि चपाती आता करणार आहे, भाजी काय अजून करायची बघू. सकाळची थोडी भाजी आणि भात पण शिल्लक आहे. तर आता म्हणलं अगोदर कणिक तर मळून ठेवावी, म्हणजे कणिक आपली चांगली दिसते. तर चपात्या करायला लागले मी, तर म्हणलं तिखट चपाती करूया, बरेच दिवस झाले केली नाही, तर सगळ्यांनाच घरात तिखट चपाती आवडते. हो, अनुला पण आवडते. म्हणलं आज करूया, बरेच दिवस झालं केली पण नाही, तेवढंच चव वेगळी. आणि फराळाचं गोड खाऊन ना नको झाले सगळ्या, मग थोडं म्हणलं वेगळं काहीतरी आपलं त्यातच त्यात करायचं, जास्त काही करण्यापेक्षा अधूनमधून आपल्याशी करावं लागते वेगळं. आणि अनु पण कणिक घेऊन बसली है ना. तर अशी गोल चपाती लाटून ना थोडस असं तेल लावून घ्यायचं, तेलच लावायचं, तूप लावलं तर मग तिखटपणा मरतो तुपामुळे, त्यामुळं चालतं तूप पण, पण तिखटपणा कमी होतो. थोडस तिखट टाकायचं आणि कोथिंबीर, थोडं चाट मसाला असेल तर चाट मसाला, छान लागते अशी तिखट चपाती.
तिखट टाकलं, आता थोडी कोथिंबीर टाकते. काय पीठ पाहिजे? असा गुंडाळा करून घ्यायचा. पोळपाट आण तुझा, सांडत जातेस पीठ सगळं. आणि असं पिठात बुडवून घेऊन परत हलक्या हातानं लाटायचं. तर लेअर पण येतात. फक्त दिसताना अशी तिखटामुळं ना चपाती अशी लाल भडक दिसते. ते बघा. तर थोडं तेल टाकून ना भाजायची. तर झाली तयार आपली तिखट चपाती. तर अशा आता सगळ्यांना पाहिजे नाही तर सगळ्यांसाठी एक एक बनवून घेते आता मी चपाती.
तर इथं बघा, स्वामींना ना चाफ्याचं आणि जास्वंदाचं भरीव फुल जे आहे ते घातलंय. तर किती सुंदर असं दिसते, छान. रानू लागले चपाती करायला आणि बघा किती छान लटले गोल अशी. सरक हात कर.
चपात्या करून झाल्या, आता आणू लागले माझी चपाती भाज म्हणून गॅस मी बंद केला होता आता. आणि तर मिरची चिरली आणि इथं भेंडी पण. तर भेंडी आणलेली होती ना, ती भेंडीची भाजी करायची. आणि आता ह्या दोघी मिळून भाजी करणार आहेत. भाजीचं सुट्टी आहे तोपर्यंत यांच्याकडे आहे, दोघींच्याकडे काम. आणि अनुची चपाती गरम तवा आहे तोपर्यंत निघते भाजून. राहू दे आता, तिला काही खायला देणार नाहीये मी, त्यामुळे थोडी कच्ची राहिली तरी पण चालते, का तर लोळून लोळून खाली पाडून हे करून केलेली आहे ती. आ?
गायला घालायची.
गायला घालायची बघ.
रानूची चपाती.
हे बघा, अचानकच पाऊस सुरू झाला. खूप मोठे मोठे असे टिपके लागलेत आणि आता मोठा येतोय का काय माहिती, पण आता तर थोडासाच बारीक आहे. आता येईल खूपच मोठा. आडवाड आली पाऊस बघा, लगी बाहेर. हे आणू जाऊ नको. चालू केला तर कडे ठेवले गॅसवर. आता कडे तेल टाकायचंय. तर इथे बघा, भेंडी चिरून घेतली आहे. तेल हा मिरची पण चिरले, तिथे लसूण बारीक चिरलं. जिथे तेल टाकूस तोपर्यंत आपण तेल टाक. <laughs> छान आहे का भेंडी? नक्की सांगा.
छान आहे का भेंडी नक्की सांगा.
हा, सांगा नक्की. नक्की सांगा. कुणी चिरल्या ग भेंडी? अक्षर. अजून नाही कापायचं आहे. नाही टाकणार भेंडी, काय करणार? फोडणी द्यायची, थांब.
काय द्यायचं?
ए, मसाला डबा घे. अगं अगं तुझं बाई. तर जिरे टाकायचे, मिरची, लसूण, हे चांगलं हलवून घ्यायचं. तर मिरचीला आणि आपल्या हातातल्या लसणाला चांगलं असं भाजू द्यायचं आणि त्यानंतर आपण हे टाकायचं भेंडी चिरलेली.
परत
आता भेंडी टाकायची.
करू करू करू.
जर मोठा घ्यायचा चालेल. तर आता आपण भेंडी टाकली, तर त्या भेंड्या चांगलं भाजून घ्यायचं. त्यानंतर भेंडी चांगली भाजली, धने पावडर टाकू. आता आपण ह्याला चांगलं हलवून घेऊ. चांगला पहिला हलवून घ्यायचं. सगळ्या भेंडीला ना धने पावडर लागली पाहिजे असं हलवायचं. आणि ना मोठ्या गॅस करायचं नाही, तर हे थोडंसं करत नाही म्हणजे जिरं, त्याच्या मिरची, लसूण टाकलेलं ते असू दे. आता तुम्ही पण मोठ्या गॅस करू नका, नाही तर भेंडी अशी करतोय आणि परत चवीला चांगलं नाही लागत. आपण या बघा असं मिरची वगैरे काढू शकतो, लसूण मिरची जर करत असेल तर, पण भेंडी कसं म्हणजे त्याचीच भाजी आहे. भेंडी आणि तुम्ही भेंडी चिरताना ना म्हणजे एकसारखी चिरायची, लहान मोठी लहान मोठी नाही चिरायची. इथे थोडंफार तर आपला जो धाकटा भेंड्या शेंगा असतो तिथे तर काय बारका येतोय, पण जे मोठा आहे काय टाकायचं ते ना ते लहान मोठं करू नका, नाही तर एक लहान असलं तर एक भेंडी लवकर शिजते आणि जर मोठं असलं तर मग त्याला शिजायला वेळ असतो, पण लहान आहे ते करतो भेंडी.
हो का? झाकून ठेवा आता त्याला. Thank you सांगितल्याबद्दल.
तर इथे भेंडी बघा, तर ह्याच्यात ताट टाकलेलं तर थोडीशी करपली, तर ह्यात आपण कूट टाकायचं. तर 3 चमचे कूट टाकायचे. तर ना दीदीने सांगितलं किती कूट टाकायचं, तर मला तर जरा जास्तच कूट वाटायला लागले, तर आता काय बहुतेक जास्तच झाले कूट.
तर अक्षून ना बिना मिठाची भाजी केली.
ते एवढं टाकायचं नको बाई, कमीच टाकते.
टाक.
जास्त झालं तर बघ काय दुसरं सांगा.
तर आज बिना मिठाची भाजी खायची होती.
तू कुठं मग मी जास्त कुठाची भाजी खायची होती.
आणि बघा कुठं जाऊन बसते फ्रीजमध्ये.
इथे ठेव बाई. चल मग. गार लागतंय. गरम लागतंय. उकडतंय. काय होतंय?
बरं उतर.
उतर आता, बस. अगं बस, फ्रीज किती उशीर उघडा ठेवायचं नाही.
किचन सगळं आवरलं बघा. आणि आणून बघायला की माझ्या मागं मागं असते. भांडी घासून झाली आणि गहू आणलेत. तर 2 दिवस झालं गहू आणायचे होते, आज आणलेत. तर गहू 2 दिवस सांगत होते, तर आत्ता आणून ठेवलेत. आता उद्या सकाळी अगोदर गहू निवडायचे, दळायचे आणि मग करायचं असं आहे उद्या आता कामाला. आणि आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिवरात्री सर्वांना.
शुभरात्री. बाय.